नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार सर्वांना. आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ हा सर्वात जास्त शेतकऱ्याच्या कामाचा आहे. मी शेतकरी असल्यामुळं सर्व शेतकऱ्यांना तातडीचा संदेश. या आता मे महिन्यामध्ये झाले दहा ते पंधरा दिवस पाऊस आळीपाळीनं भाग बदलत पडणं चालू आहे. आभाळाचा गडगडाट चालू आहे, वाऱ्याचं काहुरं चालू आहे. त्याला वावधन म्हणतात, वारं वावधन. हे वारं वावधन चालू आहे, है ना चालू? चौकड आहे बरं का, चौकड चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. हे चौकड चालू आहे. आळीपाळीनं भाग बदलत, आळीपाळीनं भाग बदलत म्हणल्यापेक्षा मला तरी वाटतं हे दररोजच आहे. चार शितुडे का व्हायना दररोजच पडून जाऊ राहिलेत. हवा थोडी का व्हायना दररोजच सुटून जाऊ राहिली है ना. हा, त्याच्यासाठी शेतकऱ्याला एक संदेश आहे. आपले जनावर, शेळी असल, मेंढी असल, गाय असल, वासरू, बैल, अनेक प्रकारची म्हशी, हे सर्व प्राणी आपल्याकडे ज्या ज्या पद्धतीचे प्राणी असल या प्राण्यांची देखभाल करणारे आपणच मालक आहेत. म्हणून आपण त्यांची देखभाल करणं ह्या पाण्या पावसात तुम्हाला सांगतो, या हवेनं गोठ्यावरचे पत्र उडून गेलेले आहेत, गोठ्यावरचे सपर उडून गेलेले आहेत आणि वरून धो धो बरसणारा पाऊस आपल्या जनावराला झोडपून काढत आहे, जनावराला झोडपून काढत आहे. काही काही ठिकाणी विजा सुद्धा पडत आहेत, बरोबर ना? तुम्ही ऐकलं असेल, तुमच्या कानावर येत बी असेल, युट्यूबवर दाखवल्या जात असेल, पेपरवर बी येत असेल की अमुक अमुक ठिकाणी वीज पडून शेतकरी ठार, गाडी बैलाला जुंपलेले बैल जोडी ठार, कोणाच्या म्हशी ठार, कोणाच्या शेळ्या शेळ्यावर पडली, शेळ्याच्या गोठ्यावर वीज पडली, सगळ्या शेळ्या ठार. धनगर बांधवांच्या कुठं मेंढ्याच्या आखरावर पडली, कुठं पडली, कुठं पडली. खूप दुःखद घटना कानावर येतात, दुःखद घटना कुठं ना कुठं, कुठं ना कुठं. हे आपल्याला चांगला पावसाळा सुरू होतोर चांगली बरसात सुरू होस्तोर या गोष्टीचा सामना करणं करावंच लागणार आहे. मग सामना करायचा आहे, हा सामना हातात काठी घेऊन होत नसतो, हातात तलवार घेऊन होत नसतो. याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांना, कोणाकडे जमीन नसल पण जनावर आहेत, शेळ्या आहेत, म्हशी आहेत, बिचारे आपापल्या पद्धतीनं त्याला पालन पोषण करतात. शेळ्यांचं, गाई, बैल, म्हशी हे जनावरांचं बरं, कोणाकडे उंट असतील, कोण आपापल्या परीनं ज्या ज्या माणसाकडे जे जे जनावर आहेत त्या त्या जनावराची त्यानं आपापल्या परीनं सोय घेणं आपल्या हाती आहे, बरोबर ना. कोठ्यावर ईज पडते, तुम्हाला काय सांगावं, कोठ्यावर ईज पडते, खाली बांधलेले जनावर ठार, बरोबर ना. किंवा आता ते नैसर्गिक आहे, त्याला आपण काही रोखू शकत नाही. कोणाच्या कोठ्यावर पडन, कोणाच्या घरावर पडन, कोणाच्या झाडावर पडन. वीज हे नैसर्गिक आहे, आपण त्या आपत्तीला नाही टाळू शकत. कितीही कोशिश केली तरीही नाही टाळू शकत. प्रत्येक ठिकाणी तुम्ही काय ते वीज खेचून घेणारे घराघरावर थोडं लावणार आहे आपण ते. आता आहे काही काही ठिकाणी ते लावलेलं असं तीन चार फकड्या असे बाम एक गज लावलेला, रॉड लावलेला, आपण प्रत्येक ठिकाणी नाही लावू शकत ते. ते नैसर्गिक आहे, आपण त्याला त्या आपत्तीला आपण काहीही करू शकत नाही. पण हवा सुटलेली आहे, पाऊस येऊन राहिलाय, धोधो बरसू राहिलाय, हवा सुसाट्याची आहे, त्याच्यासोबत पाऊस आहे, त्याच्यासोबत त्या हवेसोबत गारा पण आहेत, गारा. मग याच्यातून किती नुकसान होणार आहे, होणार आहे का नाही? त्याच्यासाठी आपण आपल्या जनावरांसाठी, आता आपल्याकडे टाइम आहे, सात जून अजून सुरू व्हायचा आहे, त्याच्या आत आपल्या गोठ्याची डागडुगी करून घेणे, झाड लोट व्यवस्थित करून घेणे, फुटलेला कोबा असेल तो कोबा व्यवस्थित करून घेणे, त्यांच्या पाण्याची त्यांच्या खाण्याची जी काय व्यवस्था असेल ना, ही व्यवस्था व्यवस्थित करून ठेवणे. आणि फक्त आणि फक्त जनावराचं नाही, पशु पक्षी हे सर्वांसाठी, पक्षी पालन करतात काही, पक्षी पालन, कुक्कुट पालन आहेत मोठमोठाले कुक्कुट पालन, कुक्कुट पालनावरचे सुद्धा हवेनं पत्र उडून जातात. आपण दिरंगाई करतो कधी कधी, आपल्या बैलाच्या म्हणजे आपल्या गाई म्हशी बैलाच्या गोठ्यावरचं एका साईडचं पत्तर थोडी जर हवा आली ना तर फड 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 करतंय हवेनं, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. करू आज करू उद्या, दगड तर ठेवायचा आहे त्याच्यावर, हे आपली भावना असते.
तुमच्या पोल्ट्री फार्म त्याच्यावरचं पत्तर उडत असेल ना, त्याच्यावरच्या एखादा हुक गेला असेल चटकून, बरोबर ना, एखादा नट मारलेलं ते नट मारलेले असेल, गेला असेल एखादा नट गंजला असेल पावसानं, गेला असेल सटकून, एक कोपरं फडफड फडफड वाऱ्यानं उडतंय ना, जाऊ द्या, करू द्या. पण हवा सुटल्यानंतर हवेला चॅलेंज नाही, पावसाला चॅलेंज नाही, नैसर्गिक आपत्ती जी असेल ना भोवतील चॅलेंज नाही. हवा, पाणी, अग्नी ह्या ह्या गोष्टीला चॅलेंज नाही. म्हणून आपणच आपलं जपायला पाहिजे. काय ना, जर आपण आपलं पत्तर एका कोपऱ्याचं फडफड करून आलं ना तेव्हा डागडुगी नाही जर केलं तर ते पत्तर दहा पत्राला जागा मोकळी करून देते की चला माया संग तुम्ही बी उडून, आणि आपले पत्र उडून जातात. पाहिलं असेल तुम्ही, मी खोटं बोलणार नाही बरं का, मी शेतकरी आहे, मग अनुभव हा हा अनुभव आहे. तुम्हाला खरं वाटो खोटं वाटो, तुमचे जर सलापचे असतील ना गोठे जनावरांचे, काय हरकत नाही बस सलापचे, पण सगळे शंभर टक्के शेतकरी, सगळे शंभर टक्के जे काय कास्तकार असतील बंदेकडे ज्याच्याकडे जनावर आहेत सगळ्यांना सलापचेच बांधलेले असते का? नाही, तीन पत्र ठोकलेले असतात. त्या तीन पत्राची डागडुगी आपण वेळेवर करून घेणे. आता हे काही दिवस आहे म्हणते ते वातावरण, हे वातावरण गेल्याबरोबर आपल्याला बरोबर आपल्या आपल्या गोठ्याची व्यवस्था करणे, आपल्या आपल्या गोठ्याची व्यवस्था व्यवस्थित. आणि परत हवा पाण्यानं जे आपले जनावर दगावतात का नाही, दगावू द्यायचे का मग? दगावू द्यायचे नाहीत, त्याची सोय घ्यायची. म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे बरं का. तुम्ही म्हणसा काही सांगता, ठीक आहे, काही तर काही बाबा काही म्हणा आणि बंद करा व्हिडिओ. व्हिडिओ बी लांबा होऊ राहिला असं तुम्हाला वाटत असेल, लांबा होतो ना, बंद करा व्हिडिओ, असं काही नाही. पण शेतकरी बांधवाला सांगणं काम आहे की शेतकऱ्यांनो, दादांनो, भावांनो, या गोष्टी आपल्याला सामोरं जावाय जायचं काम न पडो म्हणून आपण वेळीच आपली डागडुगी केलेली चांगली, बरोबर ना. परत परत पुन्हा एक शेतकऱ्यासाठी पाऊस पडायला लागला ना, गरमाट सुटलं ना, जमिनीतून गरमी निघते, मग पाऊस वरून पडला की पहिल्या पहिल्यानं काय होतंय ना, त्याच्यातून इच्चुकाटा बाहेर निघतो, इच्चुकाटा, त्याच्यातून विंचू निघतात, इंगळ्या निघतात, साप अनेक प्रकारचे निघतात, भरपूर काही हे विषारी विषारी दंश करणारे किडा मुंगी किटूक हे बाहेर निघतात. कारण घरामध्ये त्याच्या बिळामध्ये पाणी जातंय, आतमध्ये गरमाट असतंय, म्हणून हे बाहेर कुठंतरी आसरा शोधतात, बरोबर, आसरा शोधतात. मग काय होतंय, कधी कधी साप सुद्धा घरात येतात, त्याला थोडं माहिती आहे की हे तुम्ही एवढा मोठा बंगला बांधून ठेवला, सापाला काही गरज नाही तुमच्या बंगल्याची बंगल्याची. साप, विंचू, इंगळ्या लय चित्र विचित्र असतं बरं. काही काही हे दंश करणारे, विषारी दंश करणारे चित्र विचित्र असतात. आपल्या जनावराला पण त्यांच्यापासून धोका असतो. म्हणून आपल्या गोठ्याची भिंत कडीची, जी आपण कडीनं वॉल कंपाऊंड सारखं असतं ना, ते कमीत कमी आपण तीन चार फुटाचं बनवा किंवा चोपडं बनवा, सापाला वर चढता नाही आलं पाहिजे. ह्या अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. आपलं जिथं गेट आहे त्या गेटजवळ बी तशी व्यवस्था करायची की आत चुकाटा गेलाच नाही पाहिजे, अशी व्यवस्था करून ठेवायची. आणि परत काय असतंय सापाला माहीत नसतंय, कितीक वेळा असं घडलंय. आपण जे बूट काढतो ना, बूट खेटरं शूज, ते आपण दरवाजात काढून ठेवतो. पण कधी कधी काय असतंय, इकडं तिकडं सगळं हे असतंय, वातावरण खराब झालेलं असतंय, कधी कधी सरपडत त्या बुटात जाऊन बसतंय. झालेलं आहे बरं प्रकरण आहे, साप बुटात जाऊन बसले आहेत आणि कितीक शेतकऱ्याला त्याच्यापासून अपाय झालेला आहे, कितीक शेतकरी दगावलेले आहेत. म्हणून सांगणं तुम्हाला तातडीचं आहे बंधू भावांनो, रात्रीच्या टायमाला बूट काढताना खाली नका काढू, कुठंतरी वर थोडा माळूचा करा, त्याच्यावर आपले पायतन ठेवा. नाही तर रात्री काय होतंय ना, रात्री त्याच्यात ते थंडीन जाऊन बसतं किडं किटूक, आणि आपण कुठं सकाळी उठतो, बरोबर आहे ना, सकाळी उठतो, आपली गडबड असती चटकन निघायची, तर रेटा झालेला असतो, आपण लगेच डबा भरतो ना भरतो की लगेच चटकन खेटर पायात दाटवायचा प्रयत्न करतो निघतो. ती पण हेंगाडेंगीत टाळा. खेटर पायानं का ना असं ढोसकणी द्यायची, त्याला उलटं करायचं आणि नंतरच घालायचं. हातानं बी नाही लगेच खेटरं उलटे करून घ्यायची, पायानं ढोसकणी द्यायची खेटराला, असलं काही ते निघून जाईल. ही पण दक्षता आपण घेणे शेतकऱ्यानं. शेतकऱ्यामागं बी लय मोठे कष्ट असते, पण लय मोठे इफट घ्यावं लागते शेतकऱ्याला, लय मोठे काही त्याच्या पाठीमागं असे हात धुवून पडलेले असतात संकट. त्या संकटावर मात करायची असेल ना तर आपण आपल्या विचारानं चालायला पाहिजे. म्हणून तुम्हाला मी एक सांगायचा प्रयत्न प्रयत्न केलाय, एक संदेश द्यायचा प्रयत्न केलाय, बरोबर ना. हवा वादळापासून आपलं संरक्षण करा, आपल्या घराची डागडुगी करा, कोठ्याची डागडुगी करा. वेळ आली ना तर मग काय करता येत नाही. ऐन टायमावर पाऊस बी धो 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 सुरू होतोय, वारं वावदन कावरं बी जोराचं असतंय आणि माणसाला माणूस पार खाऊन जातंय. त्या टायमाला अगोदरच जर आपण आपली जर दक्षता घेतली ना तर कधी बी चांगलंच असतंय. त्याच्यासाठी बा एवढं सांगायचं होतं की शेतकरी बांधवांनो, आपण आपली काळजी घ्या. इजा पडतात ना, जिथं झाड आहे कुठल्या झाडाखाली बसू नका. कारण काही काही जुन्या लोकांची आता सांगत होते जुने लोक की बुवा लिंबाखाली बसू नका, लिंबावर ईज पडती. कोणी म्हणते चिचाखाली बसू नका, चिचावर ईज पडती. असं काही काही झाडावर पडतात इजा, आपण ऐकलेलं आहे तर ठीक आहे ना.
पाऊस पाणी असेल तर झाडाखाली नाही थांबायचं, पण टाईमच असा येतो कधी कधी की इजा चालू असतात, पाऊस चालू असतोय, मग कोण्यातरी झाडाचा आसरा घ्यावाच लागतो माणसाला. ते आता ते काय आहे की ह्या असं करायला गेलं तर तसं आणि तसं करायला गेलं तर असं, पावसामुळे भिजू नये म्हणून झाडाखाली जाणं लागणार आहे आणि झाडाखाली गेलं सभागती इजाचा दणका बसणार आहे. त्याच्यामुळं ते आता ते नैसर्गिक ते नाही सांगताय, पण तरी बी आपण आपली दक्षता, आपण आपले घर जवळ करणे. आता काल परवाचीच गोष्ट आहे, गाव जवळ आलं, गाव जवळ अगदी गाव दहा मिनिटाच्या अंतरावर, आणि इजा आणि पाऊस सुरू झाला तर एक नवटं जोडपं झाडाखाली गेलं आसरा घ्यायला. नवटं जोडपण दहाच दहाच मिनिटाचं अंतर राहिलं. जर पाण्याने भिजले असते ना दहा मिनिटं तर काही ई घरले नसते, कपडे बी पिळून दुसरे घातले असते, पण दहा मिनिटाचा नुसता झाडाचा आसरा केला. झाडाखाली गेले, थांबले, मिनिट भर बी होत नाही तर इजान दानका द्याला आणि दोघं जागेवर गेले. तर त्याच्यासाठी ना शक्यतोवर भो इजा चमकायला लागल्या, आभाळ गरजायला लागलं, कानठळ्या बसवायला लागलं की पहिलं काम करायचे हातातलं काम सोडून द्यायचे, चालू आऊत सोडून द्यायचे. पहिलं बायकोला म्हणायचं चाल बरं, आपण आणि आपला जोडीदार जो सोबत लेकरू गिकरू असन काखात पटकन काखात मारायचं, जर त्याच्यापेक्षा मोठा असन तर आपण खांद्यावर घ्यायचं आणि पहिलं घर गाठायचं. वाईट गोष्टीचा प्रसंगाचा आपण काय म्हणते त्याची वाट पाहायची नाही, घर जवळ करायचं. हे तुम्हाला तातडीचं सांगणं होतं भाऊ, म्हणून सांगितलंय. ज्या ज्या भावाला आवडलं असन त्या त्या भावानं कमेंट करा. शेतकरी आहे ना तुम्ही बी, मी शेतकरीची, मग का हो शेतकऱ्यानं शेतकऱ्याला सपोर्ट करायला पाहिजे. मी या मताचा माणूस आहे. तुमचं जर काही काम पडलं ना, तुमचं जू मोडलं एक कोपरा जुवाचा, तर तुम्ही शेतकऱ्याकडे जासान, त्याचा शेतकरी शेतकऱ्याची मदत करल. मी बी तुम्हाला एक थोडी छोटीशी मदत करायचा प्रयत्न केलाय आणि काही नाही धन नाही मागितलं मी तुम्हाला, फक्त तुम्ही व्हिडिओ पाहिला तर माहिती भेटन. काही काही काय करतात, जाऊ दे, काय गरज नाही त्याची, काय सांगून सांगून काय सांगणार आहे, हा विचार प्रत्येकाचा असतो. हा विचार सोडून द्या, पाहायला काही हे नाही लागत, पाहायला काहीही आज मंतर लागत नाही, त्याच्यामुळं पाहत चला. एवढं सांगतो तुम्हाला. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कोणा कोण्या शेतकऱ्याला शेअर करा, म्हणजे त्याला बिचाऱ्याला समजन. अहो काही काही गोष्टी छोट्या असतात बरं, छोट्या, आणि छोट्या म्हणूनच आपण सोडून देतो.
छोटे म्हणून इतकुशी थिलंगी बिडी चेतवते माणूस आणि इतकुशी थिलंगी खाली पडती, इतकुशी थिलंगी खाली पडती ना तर बंद बंद जाळून टाकते. हा, ते इतकुशाला नका समजू की बा इतकुस काय कामाचं नाही, कामाचंच आहे. त्याच्यासाठी तुम्ही आतापर्यंत ऐकून घेतले, धन्य झालो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार, नमस्कार.